तर नमस्कार मंडळीनो, पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आपला हा दुसरा ब्लॉग आहे. अं, आपण जाणार आहोत आज कशेडीमध्ये धबधबा एक तिथं बघायला. अं, आपली मुलं आहेत पाठी, पेट्रोल टाकायला गेलेत. अं, जरा म्हणलं की पावसाळ्यात जरा धबधब्याचा आनंद घेऊया म्हणून चालले आहे. तर गाडी चालवतोय, तिथं पोहोचल्यावरती दाखवतो डायरेक्ट. चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळीनो, आम्हाला दिसला आता चिक्या, त्याला पण घेतलेले आपण. आता धबधब्यावरती जायचं म्हणल्यावरती भिजायला लागणारच ना, पाऊस आला मग काय सुट्टी आहे का? चला. तर मंडळीनो, आम्ही आलेलो कशेडी, पण आम्हाला माहित नव्हता की खालनं जायचं आहे. आणि आम्हाला ना आता भोगदा दिसलाय कशेडीचा, तर दाखवतो तुम्हाला. मी काय बोलतोय पोरांनो, आज एक चॅलेंज लावूया. काय तो चॅलेंज तुम्हाला मी डायरेक्ट वरती गेल्यावर सांगतो. काय चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. गाईज तुम्हाला खरंच सांगतो मी, I think हा हिडन स्पॉटच आहे तसं म्हणायला गेलं तर. अं, आपल्याला हा असा व्ह्यू फक्त सवतसडामध्ये बघायला मिळालेला, पण मी आज कशेडी घाटामध्ये आलो आणि मला माझ्या मित्राने सांगितलं, मी पण अजून आलो नव्हतो. तर मग बघितलं, खूप आवडलं, मनासारखं आहे. तुम्ही स्पॉट बघितलात ना तर खूप पागल व्हाल. दाखवतो मुलं काय मजा करतायत ते, चला या. कोलबी झाले कोलबी. पोरांनो तुम्हाला आता एक चॅलेंज देतोय. काय तो चॅलेंज तुम्हाला सांगतो. ते बघा तिकडे तशा त्या दगडी उभ्या तशा तुम्हाला आता उभ्या करायच्या आहेत, पण त्या दगड कपरी सारख्या नाही, चप्पट नाही आहे, त्या गोल गोल दगडी आहे. काय जो लास्टला करल तो आपल्या ग्रुप मधला बायल्या.
तर मंडळीनो सगळ्यांनी आता तयारी केली नाही.
ओके ओके मंडळी.
एक दोन तीन स्टार्ट. हा लय फास्ट आहे बा, फास्ट आहे हा.
तुझ्या मोठे मोठे ते बघ चपटी आहे.
ए, अरे मी चपटे घातलाय नाही तर काय.
असू दे असू दे, चला चला आता. हा धरून लावतोय बा अजून. बाल्याची काय डिगोरी मांडते काय बा. स्ट्रगल करतोय भाऊ, स्ट्रगल करतोय.
हात कर लागले.
स्ट्रगल करत होता.
हा पडते.
हलताय डुलताय.
पडला पडला थांब. आवाज थांब थांब.
काय चौदे हाय कशी वरती.
एक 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 एक.
अरे चल चल बाल्या, काय शूटिंग आहे गेले साल्या.
अरे ए, एवढी की
बाल्या बघून येत ना साल्या.
शाबास शाबास, बाले विनर झालेला एक पहिला. दुसरा कोण होतोय बघूया.
ओय
हा सपोर्ट लावलेला.
अरे पडली आईच्या गावात.
पडली. डुलतय डुल डुलतय वारे.
हे आणि नवत लावला ना की पडल्या माझ्या.
याच्या अजून दोन पण नाही लागले.
पडले रे.
याच्या तो घसरतायत.
शाबास, लावली आता जिंकते.
बाल्या विनर आलाय, बाल्या विनर आलाय. उदयची कोशिश लय चालू आहे, उत्तम प्रकारे चालू आहे. भाऊ किती लागलेत तर?
आठ लागले आठ.
आठ.
माझ्या पण हात लागले.
भाव एकदा पडलेला.
अरे चिक्या, हात लावून करतोय त्याला.
पडली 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 दोघा भावांची पडली. लय कष्ट करतोय
ए बाल्या चिडो का चिडतोय, माटी माटी चिडताय. पडले वारं वारं पडले, मी आज वारं पडले माझे.
नाही. तर ह्या चॅलेंजचा असा एक रूल आहे. ते चॅलेंजचा सगळ्यांनी एक रूल ऐकून घ्या. एकदा दहा लावल्या की पडलेल्या तर चालतील, पण दहा लावायला पाहिजे. पण लगेच पडली नाही पाहिजे, दोन तीन सेकंदांनी पडली पाहिजे. हा बायले म्हणतोय वाटत.
चिक्या.
गाईज मला लय कंटाळा आला. जो यांना जो दहा मिनिटं झाली ना तरी पण ते अजून लावतायत लावतायत लावतायत. आठ वर आलं ना, आठ वर की आहे ना यांची कोसलते.
पडताय लावलेत काय लावताय.
आणि एक एक आहे ना एकाची कोसलली का दुसऱ्याची कोसलते. तर ओमकार स्ट्रगल करतो ना, आठ, अजून दोन. भावाची पडणार आहे, शंभर टक्के पडणार आहे.
नऊ आहे, नऊ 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 नऊ
हा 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 स्ट्रगल स्ट्रगल.
नऊ नऊ.
पड पड पड.
शुभम शुभम
ए, पडून.
शुभम.
झाल्या दहा झाल्या. थांबा जरा, याची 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 बघूया.
तीन चार पाच सहा सात आठ.
या!
हा हा इधर झालेला आहे, हा इधर झालेला आहे. ए चिटिंग नाही, चिटिंग नाही, हे बाळा चिटिंग नाही.
मला दगडा
किती आल्या?
मला बारीक
झाले. हे बघा, हा एक हा एक विनर, तू एक विनर, बाल्या विनर.
दोन नंबर माझा आहे.
चिक्के आपला लावतोय.
एक दोन तीन चार
या चॅलेंजचा बायल्या मला वाटतोय चिक्के होणार. कष्ट घेतो ना.
दोन तीन चार नऊ दहा झाले नऊ झाले झाले.
लावा लावा आता चपट्या तर चपट्या चपट्या. चला
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा.
खुशी बघा, खुशी बघा, चपट्या दगड लावणार.
हा बघ आता. हा एक एक आणि तो एक. किती झाले?
बाब्या होईल, बाब्या होईल.
एक दोन तीन चार पाच छे सात.
पडली. याला याला काहीतरी सांग जरा.
अरे बायला बायला होणारच आहे.
ओय काय होतोय?
एवढी मोठी नको.
साक्षात बाबा आमचे जादूडोनाचे, त्याला जादू सांगता ना.
एक दोन एक दोन तीन चार पाच लागले. अरे ही काढ, ही काय ठेवणार आहेस?
ए, ए तुम्ही चॅलेंज पूर्ण भंग करून टाकता. चपट्या चपट्या कोण लावा सांगतो तुम्हाला? हा असू दे आता, असू दे. चला भाऊ झाला विनर. होय थोड्याशे चपटे लावले तरी चालेल आता. असू दे, असू दे.
बघा नको झाली. नाही झाली, नाही झाली.
नाही झाली, नाही झाली, याची झालेली. आता एक दोघांची कसरत चालू आहे. समर्थ चिकिया
एक दोन तीन चार पाच छे सात झाले.
पडते पडते, बघूया चिकिया विनर होणार की समर्थ झाला.
सात एक पाच छे सात आठ नऊ आहेत.
नऊ आहेत, नऊ आहेत.
नऊ आहेत. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ आहेत.
बघूया बघूया. एक नऊ आहेत, नऊ आहेत, नऊ आहेत, नऊ आहेत, नऊ आहेत.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ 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 नऊ.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली.
हा इकडं नऊ नऊ वर अडकलेला इकडं.
ए समर्थ बायल्या, ए समर्थ बायल्या निघाला.
हा बघा तो पाहिला, हा बघा.
आज तो बायल्या
चल भेटलं, चालतंय मला.
चालतंय बोलतो.
मग काय
ते बायकोला सांगायला गेल तू बायलेस म्हणून.
नको.
<laughs> ओ my God.
Naveen member आमच्यातला नवीन मेंबर हा बघा.
तर मंडळीनो, आम्ही जो आता घरात आली हो. तो पाऊस लय होता मागातपासून, त्यामुळे काय व्हिडिओ काढायला जो भेटला नाहीत. अं, बघूया, डेली व्लॉग्स पडत राहणार आपल्या चॅनलला. आणि जर का व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब चला, बाय बाय.
नक्कीच करा.